ठाणे शहर हे स्वच्छ आणि सुंदर शहर करण्याकरिता आपण काम करतोच आहोत. आता हे हरित शहर म्हणून प्रसिद्ध व्हायला हवे. त्यात सगळ्यांनी सहभाग घ्यावा. विशेषतः ठाण्यातील सर्व विद्यार्थ्यांनी किमान एकतरी झाड लावावं आणि त्याची काळजी घ्यावी. महापालिकेने त्याप्रमाणे उपक्रम आखावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. ठाणे महानगरपालिकेतर्फे कॅडबरी जंक्शननजीक रेमंड कंपनीच्या मैदानामध्ये आयोजित करण्यात आलेल्या 14व्या झाडे, फुले, फळे, भाजीपाला यांचा समावेश असलेल्या वृक्षवल्ली-2025चं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ठाणे महानगरपालिकेने एक एकरच्या क्षेत्रामध्ये सेंद्रिय भाजीपाला पिकवावा. नागरिक तेथे भेट देतील, खरेदी करतील. अशा प्रकारचा प्रयोग करणारी ठाणे महानगरपालिका ही पहिलीच महापालिका ठरेल, असंही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. व्यासपीठावरती महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता भोसले, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मधुकर बोडके, वरिष्ठ उद्यान अधीक्षक केदार पाटील येथे उपस्थित होते.
अरे ह्याला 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 वाघाला टाक ना जरा. नाही टाक तू. हा बस जा वाघाला पाणी पाज.
शाळेच्या गार्डनवरती इथं 350-400 झाडं लावलेली आहेत. त्यापैकी काही ठराविक झाडं ही आता शाळेच्या टेरेसवर.
शाळेच्या मागे ऑर्गॅनिक केमिकल
त्याच्याबरोबर घेऊन द्या ना सगळ्यांना.
जेवून घ्या.
झिरो बजेट आहे सगळ्याचं, की मुलं सगळं म्हणजे झाडांचे जे काय आपले सगळ्याचा यूज करून, म्हणजे कसं माती फक्त 10% वापर.
त्या कुंड्याला मिळेल ना प्रथम तर मग.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आदरणीय उपमुख्यमंत्री यांनाही विनंती आहे, आपण दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हावं. या ठिकाणी हे ज्या मैदानावरती हे प्रदर्शन भरवण्यात आलंय त्या मैदानाचे सर्वेसर्वा आणि आम्हाला सहकार्य करणारे
जेव्हा आपलं MTHL जो अटल सेतू आपण बांधला त्यावेळेस मी MMRDAचा मंत्री होतो आणि पर्यावरण संरक्षक जे आहेत NGO ते म्हणाले इथले फ्लेमिंगो यामुळे गायब होतील या प्रकल्पामुळे, जो MTHL केला ना आपण मुंबई नवी मुंबई जोडणारा. तर मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, आयुक्त महोदय, एकही फ्लेमिंगो उडत जाता कामा नये, काय आयडिया आहे सांगा, नवीन टेक्नॉलॉजी लावा. मग त्यांनी रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला आणि त्याच्यामुळे तिथला आवाज जो आहे आवाज कमी झाला आणि फ्लेमिंगो गेले नाही. आता नंतर प्रकल्प झाल्यानंतर त्याचं व्हॅल्युएशन केलं, मोजदाद केली, तर फ्लेमिंगो वाढल्याचा निर्णय आपल्या त्या NGOने दिला. फ्लेमिंगो वाढले. शेवटी आपण जेवढी निसर्गाची काळजी घेऊ तेवढी कमी आहे. आणि म्हणून आम्ही जे जे प्रकल्प केले, समृद्धी महामार्ग पण केला, पण त्या समृद्धी महामार्गात 350 कोटी आम्ही खर्च कशासाठी केले की जंगलातले काही ठिकाणी जंगल आहे, जंगलातून टनेल गेले, जंगलातून ओर हे आहे काय त्याला म्हणतो ओव्हरपास, आणि तेवढे मॅच केले आम्ही की त्यांना जंगलाचा फील आला पाहिजे. आणि आजही तिथले लोक म्हणतात की त्या भागामध्ये जो जसा प्राण्यांचा वावर होता तसा आजही एवढा मोठा समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई झालेला असताना आजही प्राण्यांचा वावर तसाच आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही जेवढी काळजी घ्याल तेवढं तुम्हाला त्यांना तुम्ही डिस्टर्ब करून चालणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि हे जे जे काही सूचना केलेल्या आहेत या सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घ्या. तुमच्या या सगळ्या आपल्या मोहिमेमध्ये आपल्या सहभागी करा. तो आपला आपण अर्बन फॉरेस्ट केला होता तिकडे, त्याचा काय परिस्थिती आहे? चांगला आहे ना, एकदा विजिट करू आपण. अर्बन फॉरेस्ट कोणाची संकल्पना? खरं म्हणजे अर्बन शहरामध्ये जंगल कोणी विचार पण नाही करू शकत, पण शहरामध्ये मुंबईमध्ये देखील आपण अर्बन फॉरेस्ट करायला लावले मुंबईच्या महापालिकेला.